ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मान्सूनपूर्व पावसानं राज्यात सर्वत्र हाहाकार माजवलेला असतानाच आणखीन एका संकटाची चाहूल राज्याच्या किनारपट्टीवर लागलेली असून हे संकट आहे चक्रीवादळाचं. राज्यात पुढील काही तासात चक्रीवादळाची शक्यता असल्याचा इशारा हवामान विभागानं जारी केला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चक्रीवादळ सदृश वाऱ्यांची ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज आहे. हवामान विभागाने नागरिकांना अतिदक्षतेचा इशारा देखील दिलेला आहे. वाऱ्यांची ही दिशा बदलल्यामुळं कोकण घाटमाथ्यावर पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. यावेळी ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहणार असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तथापि अरबी समुद्रामध्ये एकीकडून मान्सूनच्या वाऱ्यांचा प्रवास सुरू असतानाच दुसरीकडे तयार होणारी चक्रीवादळ सदृश्य प्रणाली मान्सूनवर काही परिणाम करणार का असाच प्रश्न अनेकांनी या स्थितीमध्ये उपस्थित केला आहे. दरम्यान तुर्तास तरी तशी कोणतीही शक्यता किंवा चिन्ह दिसत नसून मान्सूनचे वारे त्यांच्या गतीनं पुढे सरकताना दिसत आहेत. सध्याच्या घडीला नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात मान्सूननं मागील चोवीस तासांमध्ये श्रीलंकेचा बहुतांश भाग व्यापला आहे. या वाऱ्यांच्या वाटचालीसाठी पूर स्थिती निर्माण झाल्याचं अरबी समुद्राच्या दक्षिणेकडे असलेल्या भागातही या वाऱ्यांनी चांगली प्रगती केली आहे. दरम्यान मान्सूनच्या धडकण्यानं मालदीव आणि कोमोरिनच्या आणखीन काही भागात मोसमी पाऊस दाखल झाला असून बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात तो दाखल झाला आहे. वाऱ्याची एकंदर गती पाहता पुढील तीन दिवसात अर्थात रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होईल हा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने कायम ठेवला आहे.